जिथे राहता तिथल्या लोकांची भाषा बोलत नाही तोपर्यंत लोक तुमच्याबरोबर येणार नाही. आणि ज्या माझ्या बहिणी बसल्यात त्यांना तुम्ही जोपर्यंत बरोबरीचा दर्जा देत नाही तुमचा विकास होणार नाही. मोहम्मद प्राचा जे बोलले ते आम्ही दररोज बोलतो, त्यामुळे आम्हाला त्यांच्या माझ्यात काही दुरावा होईल याच्यातून मला असं वाटत नाही. परंतु मी बघतोय मगापासून सगळे महाराष्ट्रातले लोक आहेत, आमचे बांधव आहेत आणि कोणालाही मराठीचं वावडं. मी आता त्यांनी सांगितलं तसं मी किती वर्ष सांगतो, एकोणीसशे शहात्तर पासून सांगतो की दलित, मुस्लिम, आदिवासी आणि जमलं तर ओबीसी, ख्रिश्चन आणि फार मायनॉरिटीमध्ये आहेत ते, पण त्यांना बरोबर घेतल्याशिवाय तुम्हाला या देशावर राज्य करता येणार नाही. आणि ते ते इतकं सोपं आहे, ते इतकं सोपं आहे की फक्त तुम्हाला त्यांची भाषा बोलून त्यांच्याबरोबर सकाळ संध्याकाळ भेटलं पाहिजे. तुमचा आमचा सूर्यप्रकाश एक आहे, पाणी एक आहे, हवा एक आहे, तुमच्या आमचे फरक काय आहे? वर्णव्यवस्थेच्या चौकटी बाहेरचे सगळे लोक आम्ही जमा केले पाहिजे. आणि वर्णव्यवस्था काय? हिंदू धर्म काय? हा एकोणीसशे सालापर्यंत हे जेव्हा काँग्रेसची स्थापना झाली त्याच्यानंतर काही वर्ष या देशात हिंदू धर्म नव्हता, फक्त ब्राह्मण धर्म होता. ब्राह्मणांनी ओळखलं की आता काँग्रेसची स्थापना झालेली आहे, कधी ना कधी देश स्वतंत्र होईल. आणि स्वतंत्र झाला, त्या वर्णव्यवस्थेमध्ये ज्यांना आम्ही पायदळी तुडवलं ते आमच्यावर कसे येतील? आणि म्हणून टिळकांची ह्याच पुण्यात टिळक, सावरकर, गोळवलकर कोण असतील ते विषारी जो विचारांचे लोक आहेत, त्यांनी मिटिंग घेतली आणि त्यांना सांगत होते की आजपासून आमचा ब्राह्मणी धर्म आम्ही सोडलेला आहे आणि आम्ही हिंदू धर्मात जातो. आपण सगळे कोण आहोत? वर्णव्यवस्थेने ज्यांना पायदळी तुडवलं ते सगळे. म्हणून विवेकानंद म्हणत होते की इस्लाम आल्यामुळे आम्हाला देशात समता कळली. संविधानामध्ये जो समता शब्द आहे तो गौतम बुद्धाच्या वेळेपासून जरी वापरत असला तरी इस्लाम आल्यानंतर तो चांगला कळला. मी खूप आपल्या सगळ्या नेत्यांना, देशभरच्या नेत्यांना ओळखतो. मी देशभर गेलेलो आहे आणि माझ्या देशभर खटले आहेत. आता ज्या अहिंसेची आणि सत्याची आम्ही भाषा करतो, हे करतात, मी करतो, त्या सत्याच्या आणि अहिंसेच्या भाषेमध्ये जर सगळा हा समाज एकत्र आला आणि सगळ्यांनी फक्त सुसू केली तरी देश जागा होतो.
येत नाही, येत नाही. आणि मग मला काय म्हणतात की साहेब तुम्ही जरा विचाराने फार पुढे आहात, आम्हाला थोडं तुमच्यावर येऊ द्या ना. म्हणजे मी सांगितलेलं त्यांना पटत नाही की जोपर्यंत तुम्ही तुमच्यातली जातीयता संपत नाही, जोपर्यंत तुम्ही पसमांदा मुस्लिम कोण असतील बाकीचे ग्रुप त्यांना बरोबर घेत नाही, त्याला एकी कशी होणार? पुन्हा सांगतो, मी फक्त काही मुद्दे देणार आहे. जो नेता फार मालामाल आहे, मालदार आहे, तो तुमचं नेतृत्व करू शकत नाही, कारण त्याला भीती आहे की त्याची संपत्ती जाईल. काही करा तुम्ही, तुम्ही अभ्यास करा. आमच्यासारखे फाटके ईडी आली तर दहा पाच पायजमे घेऊन वेडे होऊन घरी परत जाईल असे लोक आहेत. मोहम्मद प्राचा कसं लढतात, तसेच त्यांच्या घरावर रेड आली, सगळं झालं. मला पण एन I चे लोक येतात स्टेटमेंट घ्यायला, आलो म्हणतात. मी म्हणलं लिहा मोदी शाह खुनी आहे, या स्टेटमेंट. कारण मी वयाच्या सत्तेचाळीसाव्या वर्षी जेव्हा त्यांनी रामायण महाभारत दाखवायला सुरुवात केली तेव्हा मी म्हटलं की हे वर्णव्यवस्था परत येण्याचे चिन्ह आहे आणि वर्णव्यवस्था थांबवण्याचं काम आपल्यासारखेच लोक करतील. आणि म्हणून मी न्यायमूर्तीपदाचा राजीनामा दिला आणि पत्रकार परिषद घेतली. त्यावेळेची सगळ्यांना माहिती आहे की मी फुले शाहू आंबेडकरांचं काम गाडगे बाबा आमचे एक संत होते त्यांच्या पद्धतीने मी करणार आहे. मी कोणाचा पैसा घेणार नाही, मी कोणाला पैसा देणार नाही आणि मी कोणाचीही लाचारी पत्करणार नाही. त्यावेळेस मी म्हटलं होतं की मी पोलीसला भिणार नाही, मी जेलला भिणार नाही, मी मरणाला भिणार नाही. आता ही झाली माझी स्थिती. परंतु मी त्याप्रमाणे आजपर्यंत वागलेलो आहे. मोदी शहाला आमच्या गुरूंनी जस्टिस सावंत आणि जस्टिस कृष्णा अय्यर, तिस्ता सेटलवाडचं कमिशन होतं आयोग, त्यात त्यांनी पुरावे गोळा करून असं म्हटलेलं आहे की मोदी शहांना मास मर्डरमध्ये प्रॉसिक्यूट केलं पाहिजे. मास मर्डर, सामूहिक खून, त्याच्यामध्ये यांना प्रॉसिक्यूट केलं पाहिजे. आणि ते त्यांच्या जीवनात कधीही कुठल्याही संविधानिक पदावर बसवता कामा नये. हे दोन रिकमेंडेशन मोदीने मोदीच्या विरुद्ध जस्टिस सावंत जागतिक कीर्तीच्या जजेसनी केलं होतं, त्यांच्यावर तोडीचे जज झालेले नाही. आणि असं असताना आत्ताच ते बोलत होते, काँग्रेसचेच एक माणूस ज्याच्या हातात सगळी काँग्रेस होती तो मोदीला वाचवण्यात बंद होता, अहमद पटेल. तेव्हा जसं यांनी सांगितलं आता की वक्फ बोर्डाचा मजबूत वक्फ कायदा करायचा ते मुसलमानांना पण नको आहे आणि बाकीच्यांना तर नकोच आहे साध्या लोकांना. नाहीतर वक्फ बोर्डाचा कायदा करायचा त्यांच्या आधी त्यांची हिंमत कशी होते?
त्यांनी लिंचिंग केलं, तुम्ही गप बसलात. त्यांनी तुमच्यावर खोटे केसेस भरले, तुम्ही गप बसलात. त्यांनी तुमच्या घरावर बुलडोजर चालले, तुम्ही गप बसलात. अरे जर सगळे मुसलमान एकाच, मी हेच बोललो, त्याच्यात माझ्यावर दिल्लीला खटला, यांच्यावर माझ्या दोघांवर पण आहे. मी आझाद मैदानात बोललो होतो की तुम्ही तुमच्या ते जातीभेद सोडा, तुम्ही सगळ्या मुसलमानांना बरोबर घ्या आणि बघा सगळ्यांनी एकत्र सुसू केली तरी सुद्धा आम्ही, आणि कशा अहिंसेच्या मार्गाने, आमच्या हातात तलवार नको, लाठी नको, काठी नको, अहिंसा आणि सत्य हे आमच्या देशाचं ब्रीद आहे, हे आमच्या देशाचं ब्रीद आहे. हे काही कोणी परक्याने दिलेलं नाही, आमच्या देशाचं ब्रीद आहे. मग आम्हाला काय भीती वाटते? महात्मा गांधींचा, बाबासाहेबांच्या संविधानात तरतूद आहे की अहिंसेच्या मार्गाने केलेले आंदोलन करण्याचा आम्हाला अधिकार आहे. ते आंदोलन करा, अडचण काय? आणि ज्यांच्याकडे असं वाटतंय की ज्यांना वाटतं की आम्ही जर भांडलो तर आमची संपत्ती जाईल, त्यांना साष्टांग नमस्कार करून सांगा तुम्ही घरात बसा, आमचं नेतृत्व करू नका. आम्हाला जे रस्त्यावर लढणारे लोक आहेत त्या लोकांबरोबर जाऊ दे. महत्वाची गोष्ट अशी आहे की मी एकोणीसशे शहात्तर पासून सांगतो. एकोणीसशे शहात्तरला म्हणजे मी किती वर्षाचा असेल, चौतीस पस्तीस वर्षाचा होतो की, कारण माझी त्यावेळेपासून आंबेडकरवाद्यांबरोबरची नाळ जमलेली होती. आणि मी सांगत होतो की आमच्या सगळ्या दुःखाचं मूळ म्हणजे सर्व भारतीयांच्या, मुसलमान असतील, बाकी सगळे कोणी असतील, सगळ्या दुःखाचं मूळ ब्राह्मणवादी आर एस एसच्या विचारसरणीत आहे. ते काय म्हणतात की आम्ही देशाचे मालक आहोत आणि तुम्ही सगळे दोन वेळच्या जेवणाचे अधिकारी आहात, म्हणून तुम्हाला मग जमीन कशाला पाहिजे, तुम्हाला शिक्षण कशाला पाहिजे. माझा एक अनाथ आश्रम आहे, मी त्या शंभर मुलं तिथे शिकवतो, के जी टू पी जी मोफत शिकवतो. तिथे मुद्दाम आजूबाजूच्या मी मदरशाची मुलं आणली आणि थोडं थोडं फक्त मराठी समजून घ्या फक्त, कारण मला यांना मराठी बोलायला लावायचं. हे हे जोपर्यंत तुम्ही मराठी बोलणार नाही, तुमच्याबरोबर मराठी बोलणारे लोक कशी येणार? आता मला काही माझ्या मित्रांनी सूचना केल्या की मराठीतच बोला, काय व्हायचं ते होईल, नाही आवडणार नाही आवडणार. आणि आम्हाला आवडीचा नाही त्याचा प्रश्नच नाही, कारण आम्ही तुम्हाला काहीच मागत नाही. आवडीचा निवडीचा प्रश्न कधी येणार? तुम तुम्ही आमच्या रागवाल्याची भीती कधी पाहिजे? तर माझा काही स्वार्थ असेल तर भीती. त्यामुळे तेव्हापासून मी सांगतो की आमच्या सगळ्या दुःखाचं मूळ आर एस एस आहे आणि आर एस एसचा खात्मा आणि संविधान आमच्या हातात, या दोन गोष्टी केल्याशिवाय आम्ही काही करू शकत नाही. भारताचा मालक केलंय. संविधानाची सुरुवात कशी व्हावी याच्यावर खूप चर्चा झाली. मग ते आर्यवर्त, मग श्री गणेशाय, अनेक प्रस्ताव आले आणि बाबासाहेबांनी सगळे प्रस्ताव जुगारून आम्ही भारताचे लोक या देशाचे मालक आहोत अशी सुरुवात केली.
म्हणून तुम कोण वेगळे नाही. तेव्हा तुमच्यावर कायदा करायचा यांच्या बापाची काय, यांना कोण, यांना कोणी अधिकार दिलाय? आणि बघा, मोदीचं मायनॉरिटी सरकार असताना सुद्धा हिंमत करतात, कारण सगळ्यांचे मेंदू त्यांनी सडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळे काय होतंय, मग मुसलमानांना जमीन कशाला पाहिजे? आमच्या हिंदू मंदिरांच्या, म्हणजे आम्ही आता हिंदूमध्ये आम्ही वर्णव्यवस्थेत आम्ही कुठेच नाही. सगळे मंदिरं ब्राह्मणांच्या मालकीचे आहेत देशभर, आणि कोटीने जमीन आहेत, कोटीने. तुमची किती आहे वक्फ टोटल जमीन? एकट्या जगन्नाथपुरीच्या देवाची मंदिराची जमीन सहा सहा कोटी एकर. आणि अशी किती मंदिर? आणि सोनं आताच कोणीतरी सांगितलं, एका शंकराचार्यांनी सांगितलं की मंदिरातलं सोनं काढून घेऊन तिथं पितळ ठेवलेले, शंकराचार्यांनी सांगितलं. तेव्हा यांची संपत्ती कोणी मोजायची आणि ती कोणाची संपत्ती आहे? ती हिंदूंची नाही, ती फक्त ब्राह्मणांची आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर असं म्हटलं की आम्हाला लोक धर्मावर बोलायचंच नाही असं ठरवलं मी, पण माझं म्हणणं असं आहे की आम्ही तुमच्यापेक्षा काही वेगळे आहात असं तुम्ही समजला तर संविधानाने तुम्हाला सगळ्यांना एकत्र केलेलं आहे आणि संविधानाने सांगितलेलं आहे की आम्ही सगळे देशाचे मालक आहोत. त्यामुळे आर एस एस जे म्हणते की आम्ही देशाचे मालक आहोत, याला छेद संविधानाने दिलेला आहे, बाबासाहेबांनी दिलेलं आहे. तुम्ही कोणी मालक नाहीये, हम सब मिलके आम्ही सगळे देशाचे मालक आहोत. आणि हे जेव्हा आम्हाला कळेल तेव्हाच आम्हाला अरे आमच्या लोकांना आर एस एसचं नाव घ्यायला भीती वाटते. ज्यांच्यासाठी मी बोललो की तुम्ही सगळे एकत्र या, आपण एकत्र आलो तर अहिंसेच्या मार्गाने हा देश काय जग सुद्धा हादरेल. पंचवीस कोटी मुसलमान जर आले, अरे काही काय मी सुरूच आपलं केलंय, काय बोलतो? अरे मी सुरुवात अजून विषयाला सुरुवात नाही केली. तेव्हा मी म्हणत होतो की आम्हाला आमची एवढी मोठी ताकद आहे की जग सुद्धा हादरेल अशी आमची अवस्था असताना आम्ही सगळे शेपटी घालून बसलेलो आहोत. तेव्हा दुसरा मेसेज माझा असा आहे की डरो मत. राहुल गांधी म्हणतात ते तथ्य आहे की डरो मत, जेल, मरण आणि पोलीस यांना भिले नाही तर मग तुम्हाला कोण हात लावणार आहे, कशाला हात लावणार? आणि ज्यांना भीती वाटते त्यांनी आमच्यावर येऊ नये, बसाव घरात. पण लोकांनी ज्यांना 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 काही हरायचं नाही, सर्व हरा वर्ग जो आहे की ज्याला कशाची भीती नाही त्याने करण्याची गरज नाही. मनुवादी ताकद अशी आहे की त्या ताकदीने आमच्या सगळ्यांचा पद्धतशीरपणे, म्हणजे आमच्या पण लोकांचा, मुसलमानांचा पण, कारण मग मुसलमानामध्ये कमी मनुवादी नाही आहे, खूप आहे, परंतु ते बोलण्याची कोणाची हिंमत नाही.